नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. तर बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भात मित्रांनो आनंदाची बातमी आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भातची आनंदाची बातमी काय, संपूर्ण माहिती आपण एका प्रूफच्या सहाय्याने या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, जिल्हा परिषद धाराशिव सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस, पदाचे नाव औषध निर्माण अधिकारी. तर बघा, औषध निर्माण अधिकारी या संवर्गातील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदांसाठी I B P S कंपनीमार्फत दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या लेखी परीक्षेमध्ये निवडसूचीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणीसाठी प्रवर्ग निहाय पात्र उमेदवारांची यादी ह्या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता बघा, ही जी काही निवड यादी आहे, कागदपत्र पडताळणी यादी आहे, ही मित्रांनो लागलेली आहे औषध निर्माण अधिकारी या पदासाठी धाराशिव जिल्ह्यासाठी. अशाच पद्धतीने मित्रांनो जे काही उर्वरित जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या सुद्धा निवड याद्या ह्या ठिकाणी लवकरच आता येतील आणि त्यासोबतच त्या ज्या ज्या उमेदवारांची त्या ठिकाणी निवड झालेली असेल, ज्या ज्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं गेलेलं असेल त्या त्या उमेदवारांना त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे. आता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर आता बाकीची काही पद आहेत त्या पदांच्या परीक्षा बाकी आहेत झेडपीच्या. त्यामध्ये आपण पाहिलं तर बघा, आरोग्य सेवक आहे, आरोग्य सेविका आहे, ग्रामसेवक आहे, अशा भरपूर त्या ठिकाणी पद आहेत, त्या पदांच्या त्या ठिकाणी परीक्षा बाकी आहेत. आता याचं वेळापत्रक कधी येईल त्या संदर्भातचे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी देणार आहे की त्यामधून तुम्हाला मित्रांनो संपूर्ण माहिती कळेल की कधीपर्यंत तुमचं वेळापत्रक त्या ठिकाणी येऊ शकतं. तर बघा, अशा पद्धतीची ही निवड यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे, कागदपत्र पडताळणीची यादी जाहीर झालेली आहे, बैठक क्रमांक आहे, उमेदवाराचे नाव आहे, जन्मदिनांक, प्रवर्ग, लागू समांतर आरक्षण आणि लेखी परीक्षेतील गुण देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने औषध निर्माण अधिकारी या पदासाठी मित्रांनो ही ज धाराशिव जिल्ह्याची जी काही लिस्ट आहे ती आपल्याला पाहायला मिळते. टीपसुद्धा या ठिकाणी आहे. बघा, वरीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेली यादी ही I B P S कंपनीमार्फत लेखी परीक्षांती प्राप्त निवडसूचीसाठी पात्र ठरलेल्या गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणीच्या साठीच्या उमेदवारांची असून सदर यादीत नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही. सदर पदासाठी पात्र उमेदवारांची अंतिम निवडसूची ही संबंधित उमेदवाराची ओळख, शैक्षणिक कागदपत्रे, प्रमाणपत्रे व अन्य कागदपत्र पडताळणी अंती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर बघा, अंतिम निवडसूची जी आहे तुमची कागदपत्र पडताळणी अंतिम निवड अंतिम निवडसूची त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येईल, म्हणजे तुमचे कागदपत्र व्यवस्थित असतील त्याच वेळेस तुम्हाला अंतिम निवड यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध केली जाईल आणि तुम्हाला जी काही नियुक्ती आहे ती नियुक्ती ह्या ठिकाणी मित्रांनो आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्ती देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट झेडपीच्या संदर्भात होती, आनंदाची बातमी होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आवडला असेल. त्याचबरोबर धाराशिवमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला असेल, तुमचा मित्र वगैरे कोणी, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.